राम राम मंडळी, sarja आला या. हो हो, आपल्या सगळ्याची इच्छा पूर्ण झाली. अहो काल जेव्हा सर्जाची मैदानात हार झाली त्यानंतर आपण केलेल्या व्हिडिओमध्ये लय लोकांच्या प्रतिक्रिया होत्या की काय पण करा पण आजच्या पेडगावच्या फाटीवर सर्जाला पळताना आम्हाला बघायचेच बघायचे आणि कुठला बी आदत खोंड असू द्या पण आज सर्जाला पळताना बघायचं होतं आणि ती सगळी आपली इच्छा आजच्या मैदानात पूर्ण झाली. अहो नुसती पूर्ण झाली नाही, आता नुकतंच झालेल्या आठ नंबर गटामध्ये sarja आणि भुंगा या जोडीनं आता गट पास केलेला आणि सेमीफायनलसाठी पात्रता मिळवलेली आहे. म्हणजे कालपर्यंत जी चर्चा होती की bakasur आणि कोरेगावचा भुंगा एकत्र पळणार आहे, ते सगळी चर्चामध्ये फेरबदल झाला आणि bakasur मल्हार सोबत, सासवडच्या मल्हार सोबत पळून सहा नंबर गटामधनं गट पास करून सेमीसाठी पात्रता मिळवली आणि इकडं तोच कोरेगावकरांचा भुंगा सर्जासोबत पळताना आपल्याला दिसला आणि भुंगा आणि सर्जाच्या गाडीला असला जबराट पळ होताना एकदम सुट्टा निकाल घेत त्या गाडीनं आता सेमीफायनलसाठी पात्रता मिळवलेली आहे. म्हणजे नक्कीच आपण कालच म्हणलं की सर्जाला दोन काय तीन काय चार पण ताव सुचतील हो. म्हणजे मला आठवते पेडगावच्या मैदानामध्ये आदल्या दिवशी बी गाडी पळालेली आणि दुसऱ्या दिवशी परत एकदा गाडी तीन फेऱ्यात पळाली होती. त्यामुळे नक्कीच sarja आजच्या मैदानामध्ये पण चांगल्या प्रकारे पळ दाखवतोय. काल जरी हार झाली असली तर काय असतं की हार जीत ही नाण्याच्या दोन बाजू आहेत, कधी हार होते कधी जीत होते, चलता रहता है. लेकिन जशा प्रकारे आज वेगाचा शेवट आणि भुंगा एकत्र आले ती नक्कीच आज ते मैदानात दंगा करतील असं मला तर वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. म्हणजे जशा प्रकारे भुंग्याची आणि सर्जाची गाडी पळाली आहे म्हणजे आपल्या सगळ्यांची इच्छा पूर्ण झाली आहे आणि आजची इच्छा पण ती फक्त पूर्ण होणार तर ती इच्छा गुलालात बदलावी अशी माझी इच्छा आहे. तुमची काय इच्छा आहे कमेंट करून नक्की सांगा. चालतंय तर राम राम.